मी तुम्हाला आता एक मिरचीचा प्लॉट दाखवत आहे, जे की देवानंद शेंडे यांचा हा प्लॉट आहे. तर मी म्हणजे इथे येण्याचं कारण म्हणजे असा की मला ऐकायला मिळालं की हा जो शेतकरी आहे, कोणता पण स्प्रे असू द्या, त्याच्यामध्ये हा शेतकरी जो आहे ना, 2 जिब्रॅलिक ॲसिडच्या त्या जे पुड्या मिळतात ना, 60-70 रुपयाची एक पुडी मिळत आहे, हां, त्या प्रत्येक स्प्रेमध्ये टाकत असतो. तर तुम्ही याच्या मिरचीचा कलर वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, म्हणजे ह्या आपल्याला काय वाटते, ह्या जिब्राईल टाकल्या, जिब्रॅलिक ॲसिड स्प्रेमध्ये ॲड केल्यामुळे मिरची पाचर आणि खूप मिरच्या पकडतो, असं नाही आहे. म्हणजे यांना हेच आपल्यासारख्या शेतकऱ्यांना असंच वाटते की मिरची जास्त पाचरेल आणि मग जास्त मिरच्या पकडेल. कदाचित हे तास त्यांनी जेव्हा स्प्रे केला त्यावेळेस सुटले असेल, असू शकते, दिसत आहे आपल्याला. हां, पण मी शेतकरी पण याला मागे कोणीतरी म्हणजे ऐकायला मिळाला की अशा प्रत्येक स्प्रेमध्ये तू फवारणीमध्ये अशा जिब्रॅलिक ॲसिड मिक्स नको करू उभा. तो म्हणत होता त्याच्याशिवाय तर आपला गणित बसतच नाही का. हे काय झालं, म्हणून याचा प्लॉट बघासाठी मी आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता की जास्त प्रमाणात जिब्रॅलिक ॲसिड आपण स्प्रेमध्ये ॲड करतो त्यावेळेस रिझल्ट काय होते ते. झाड खूप मोठा आहे पण झाडाला मिरच्या आहे का? आहे का? नाहीच्या बरोबर मिरच्या आहे. मग अरे आपण जे ग्रोथ प्रमोटर मारतो ना, माझ्या तरी मते हे मारण्याची काही गरज नसते बरं. हे नाही बी टाकला ना आणि कीटकनाशक आणि फंगीसाईड याचा जरी स्प्रे दिला ना तरीसुद्धा मिरची चांगल्या प्रमाणात ती ग्रोथ करते आणि फ्लावरिंग स्टेजवर येऊन मिरची पकडत असते. आपण जेव्हा जिब्रॅलिक ॲसिड मारतो त्यावेळेस हे बघा मिरचीचे हाल काय होते ते. दिसायला तर खूप मोठी दिसते, पाहायला अट्रॅक्ट करते, पण झाडाला एक पण मिरच्या नाही. काय फायदा असा स्प्रेचा? हे बघा, काय मिरच्या आहे का? नाही ना. म्हणून तुम्हाला सांगून देतो म्हटलं की मिरचीवर ग्रोथ प्रमोटर मारा तुम्ही, मी हे नाही म्हणत का नको मारा म्हणून, पण बायोस्टिम्युलंट घ्या, त्याच्यामध्ये जिबरेलिक अॅसिड न मिक्स करता मार्केटमध्ये आपला बायोस्टिम्युलंट आहे चांगल्या प्रकारे, इसाबियन आहे, आहेत खूप काही आहे, ते मारा. परंतु हा जो जिबरेलिक अॅसिड आहे, जे 70 रुपयाची एक पुडी मिळते, ते 4-5 पंपाची असते, ते याच्यामध्ये ॲड करू नका. तर तुम्हाला दिसत आहे. बस व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असाच की जिबरेलिक अॅसिड स्प्रेमध्ये मारणं टाळा, टाळल्यानंतरच कसा मसा मिरच्या दिसेल, अन्यथा कंडिशन अशी राहील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी त्या दिवशी जे व्हिडिओ बनवलेला होता की हा जो शेतकरी आहे हा प्रत्येक स्प्रेमध्ये जिबरेलिक अॅसिड हा ॲड करत होता आणि त्याच्या स्प्रे म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये जिबरेलिक अॅसिड जे 60 रुपयाची पुडी आहे 5 पंपाची ते ॲड करत होता. तर याला सांगितलं की एकदा सिंगलमध्ये ब्रोफ्रिया मारून बघ. तर हा शेतकरी आता याने ते औषध आणलेली आहे ब्रोफ्रिया, आणि हा आज ब्रोफ्रियाचा स्प्रे करणार आहे. तो शेतकरी हा आहे आपला देवानंद शिंदे. तर स्प्रे आज हा ब्रोफ्रियाचा स्प्रे करत आहे, हे बघा. तर 2-4 दिवसांना मी तुम्हाला कळवेन की रिझल्ट कसा आहे म्हणून. शेतकरी काही सांगू शकते? हा, हे बघा पाणी चालू आहे याच्या आणि 2 दिवसांनी स्प्रे करणार आहे. तर बघू रिझल्ट काय येते ते, मग तसा तुम्हाला कळवेन. आणि जेव्हा स्प्रे करत राहील त्यावेळेस आणखी थोडा व्हिडिओ मी लांबवेल. आता स्टॉप करतो.
काय करते ते?
हां.